आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता चैत्र नवरात्राला लवकरच सुरुवात होत आहे. तर चैत्र नवरात्राची सुरुवात गुढीपाडव्यापासून होत असते आणि रामनवमीपर्यंत हे चैत्र नवरात्र असतं. तर बघा, आपल्या हिंदू धर्मात ४ असे नवरात्र असतात. २ गुप्त नवरात्री असतात आणि एक जे असतं ते अश्विन महिन्यातलं शारदीय नवरात्र उत्सव आणि आता जे सुरू होणार आहे ते चैत्र महिन्यातलं चैत्र नवरात्र. तर बघा, शारदीय नवरात्रोत्सवामध्ये ज्या आपण गोष्टी करत असतो तर बघा या खूप महत्त्वाच्या असतात. आणि आता हे चैत्र नवरात्र आहे, ज्यांना शारदीय नवरात्रोत्सवामध्ये काही गोष्टी करणं शक्य झालं नाही त्यांनी अवश्य या चैत्र नवरात्रामध्ये या गोष्टी करायच्या आहेत. बघा, नवरात्र म्हणजे काय, तर आपल्या कुलदेवीची सेवा तुम्ही या दिवसांमध्ये जर केली तर आपल्या आयुष्यावर त्याचा खूप चांगला परिणाम हा पडत असतो. पण त्याचबरोबर नवरात्रामध्ये काही कामंही अत्यंत वर्ज्य असतात. बघा, ज्याप्रमाणे नवरात्रामध्ये काही उपाय किंवा काही कामं करणं जेवढं शुभ असतं तेवढंच काही कामं करणं तेवढंच अशुभ देखील असतं. जर तुम्ही ही कामं नवरात्रीच्या दिवसांमध्ये केली तर बघा, प्रचंड प्रमाणामध्ये नकारात्मकता आपल्या घरामध्ये वाढू शकते आणि आपल्या कामांमध्ये अनेक प्रकारची विघ्न किंवा अडथळे येऊ शकतात. बघा, हे लक्षात घ्या, नवरात्रामध्ये कुलदेवीचं आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूप असतं. त्यामुळे बघा, या दिवसांमध्ये, या शुभ दिवसांमध्ये आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी आणि कुलदेवीची पूर्णपणे कृपा आपल्यावर राहण्यासाठी आपण उपाय वगैरे करतच असतो. पण त्याचबरोबर काही चुकीच्या गोष्टींमुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा वाढून आपल्या घरामधलं वातावरण बिघडून जावं असं आपल्याला करायचं नाही आहे. जर बघा, आपण अनेक उपाय करतो या नवरात्रामध्ये, खूप साऱ्या सेवा करतोय, पण एकीकडे या चुकीच्या गोष्टी पण करतोय, तर नक्कीच आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा यामुळे वाढणार आहे आणि आपण केलेल्या सेवेचं किंवा केलेले जे उपाय आहेत तर त्यांचा काहीही उपयोग होत नाही. त्यामुळे या काही ५ चुका आहेत, 5-6 कामं आहेत, ती आपल्या हातून घडू नयेत याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर ती कुठली कामं आहेत मी तुम्हाला सांगते. तर पहिलं काम म्हणजे बघा, जेव्हा आता ही चैत्र नवरात्री सुरू होणार आहे तर आपल्या घराचं वातावरण नेहमी प्रसन्न ठेवायचं आहे, वादविवाद टाळायचे आहेत किंवा आपल्या घरामध्ये कुठल्याच प्रकारचा अपशब्द आपल्याला बोलायचा नाही.
या नवरात्रीच्या शुभ दिवसांमध्ये कुलदेवीचा आपल्या घरामध्ये वास असतो, त्यामुळे नेहमी शुभकारकच आपल्याला बोलायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला या नवरात्रीच्या काळामध्ये लवकर उठायचं आहे. 5-6 या वेळेमध्ये तुम्ही सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करा. इतर वेळी जरी तुम्ही उशिरा उठत असाल तरी या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला लवकर उठून लवकर देवपूजा करायची आहे. चैत्र नवरात्रामध्ये तुमच्याकडे जर घट बसत असतील तर तुम्ही तशी सेवा करायची आहे. अखंड दिवा वगैरे तुम्ही लावू शकता, पण घट वगैरे काही नसतील तर फक्त तुम्ही मंगल कलशाची तरी स्थापना गुढीपाडव्याच्या दिवशी करा. म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी चैत्र नवरात्राला सुरुवात होते, रामनवमीपर्यंत हे चैत्र नवरात्र असतं. तर फक्त मंगल कलश तरी तुम्ही कुलदेवीचा स्थापन करायचा आहे. आणि तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण, धूप दीप दाखवणे, दिवा रोज लावायचा आहे. बऱ्याच जणांना अशी सवय असते की जॉबमुळे किंवा इतर कामांमुळे ते दिवा पण देवासमोरचा लावत नाहीत, तर असं करायचं नाही. तर आपल्या देवघरातला दिवा हा आपल्याला रोज लावायचा आहे, सकाळ संध्याकाळ लावायचा आहे, धूपदीप करायचे आहे, कापूर आणि लवंग हे जाळायचं आहे. शक्यतो नवरात्रीच्या काळामध्ये दुपारची झोप घेणं टाळायचं आहे. संध्याकाळी तुम्ही 5 ते 7:30 या वेळेमध्ये चुकूनही झोपायचं नाही. जर तुम्ही घरामध्ये अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टी करत असाल आणि एकीकडे तुम्ही उपाय करताय, उपवास करताय किंवा देवीच्या सेवा करताय तर त्याला काहीही अर्थ उरत नाही. संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळामध्ये आणि त्याचबरोबर आपल्याला दुपारी देखील झोप ही टाळायची आहे. या नवरात्रीच्या दिवसांमध्ये चामड्याचे ज्या काही वस्तू आहेत, बेल्ट असतील, चप्पल आहेत, ते आपल्याला घालायचे नाहीत. त्याचबरोबर मांसाहार आपल्याला चुकूनही करायचा नाही आहे या चैत्र नवरात्रामध्ये, किंवा बाहेर जाऊन देखील मांसाहार आपल्याला करायचा नाही. या गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. त्याचबरोबर घरी कोणी महिला आलेली आहे, लहान मुलगी आलेली आहे तर तिला तुम्ही योग्य तिचा मानसन्मान करा. शक्य असेल तर त्या महिलेची ओटी भरा तुम्ही. लहान मुलगी असेल तर एखादी भेटवस्तू द्या, खीर किंवा एखादा गोड पदार्थ द्या, मिठाई द्या, किंवा काहीच नसेल तर साखर आणि हळद कुंकू एवढं तरी देऊन तिला पाठवायचं आहे. बाहेर पण महिला ज्या असतात किंवा लहान मुली आहेत त्यांची तुम्ही मदत करा. उलटसुलट त्यांना बोलू नका, महिलांचा अपमान करू नका. त्याचबरोबर महिला ज्या आहेत, घरातील महिला किंवा मुली, त्यांचाही तुम्ही मानसन्मान करा. तुम्ही इकडे उपाय करताय, खूप काही करताय आणि घरातील महिला किंवा मुली या खुश नाही आहेत तर बघा कधीच तुमच्यावर लक्ष्मी प्रसन्न होणार नाही, तुम्हाला देवीचा कधीच आशीर्वाद मिळणार नाही. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपल्या घरातील ज्या महिला मुली आहेत त्या खुश असणं हे खूप महत्त्वाचं आहे.
त्याचबरोबर जे मुके प्राणी आहेत त्यांना विनाकारण आपल्याला मारायचं नाही आहे. तर बघा, त्यांना काही ना काहीतरी तुम्ही खाऊ घाला, पण उगीचच तुम्ही मारताय, त्यांना त्रास देताय, हे चुकीचं आहे. जर तुमच्या घरावर गाय येत असेल किंवा इतर प्राणी येत असतील तर त्यांना तुम्ही चपाती किंवा काहीतरी पदार्थ हा नक्कीच खाऊ घाला. बघा, या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत यामध्ये खूप जास्त ताकद असते. आपण या गोष्टी करत असतो तर बघा कुठे ना कुठेतरी आपल्या आयुष्यामध्ये याचा फरक पडतो. त्याचबरोबर या नवरात्रीच्या दिवसांमध्ये नखं कापणं किंवा केस कट करणं यासारख्या गोष्टी पण आपल्याला करायच्या नाही आहेत. त्याचबरोबर शक्यतो कोणाला उधार उसणे पैसे आपल्याला द्यायचे नाहीत. हां, खरंच एखाद्याचं कारण आहे, काहीतरी मेडिकलचं कारण आहे, आजारपण आहे, त्यासाठी तो मागतोय, एक हेल्प म्हणून तुम्ही थोडीफार मदत करू शकता, पण उगीचच कोणीतरी पैसे मागतंय तुम्हाला आणि तुम्ही उधार देताय असं करू नका. आपल्या घरातली लक्ष्मी ही आपल्याला दुसऱ्यांना द्यायची नाही. संध्याकाळच्या वेळेला कुणी दही, तूप, दूध, ताक हे मागत असेल तर त्यांना देखील आपल्याला या वस्तू द्यायच्या नाही आहेत. ज्या दुधाच्या वस्तू असतात तर त्या लक्ष्मीकारक असतात, त्यामुळे आपल्याला या वस्तू कोणाला द्यायच्या नाही आहेत. या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला विशेष जास्त काळजी या गोष्टींची घ्यायची आहे. त्याचबरोबर 2-3 वस्तू आहेत त्या पण आपल्याला या नवरात्रीच्या शुभ काळामध्ये घरामध्ये ठेवायच्या नाही आहेत. आता गुढीपाडवा ते रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्र सुरू असतं, तर या पवित्र काळामध्ये आपल्याला काही वस्तू ज्या आहेत त्या घरी अजिबात ठेवायच्या नाही आहेत. त्या कुठल्या आहेत तर बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी आपण दाराला आंब्याचं किंवा झेंडूच्या फुलांचं तोरण लावतो, म्हणजे आंब्याची पानं आणि झेंडूची फुलं यांचं तोरण लावतो. आणि बघा, प्रत्येकाने हे तोरण लावायचंच आहे. आंब्याची 5 पानं, 7 पानं, 11 पानं घ्या आणि झेंडूची फुलं घ्या आणि अशा प्रकारे हे तोरण प्रत्येकाने आपल्या मुख्य दरवाजावर लावायचे. पण बरेच जण काय चूक करतात तर 10 दिवस झाले तरी ते तोरण जे आहे आंब्याच्या पानांचं ते तसंच लटकवलेलं असतं. तर ही चूक करू नका. गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजेच काय, तेव्हा चैत्र नवरात्र सुरू होतंय, तर त्या दिवशी तुम्ही जे तोरण लावणार आहात दुसऱ्या दिवशी ते न विसरता काढा आणि निर्माल्यामध्ये ते टाकून द्या. तुम्ही या नवरात्रामध्ये, चैत्र नवरात्रामध्ये दररोज 5 पानांच्या म्हणजे 5 आंब्याच्या पानांचं किंवा 7 पानांचं तोरण हे लावू शकता, फुलांचं तोरण लावू शकता, पण आठवणीने दुसऱ्या दिवशी ते काढायचं आहे. ती बाबा पानं ताजी दिसत आहेत, फुलं ताजी दिसत आहेत, त्यामुळे मी तसंच ठेवलं आहे, असं करू नका. यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते, त्यामुळे ही चूक करू नका. ही वस्तू आपल्याला लगेचच्या लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी काढून टाकायची आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे आपण बघा नवरात्र सुरू होणार आहे म्हणून फुलं जी आहेत ती भरपूर आणून ठेवतो आणि फ्रीजला ती लावून ठेवतो. बघा, एखाद दुसरा दिवस तुम्ही ते वापरा, पण अगदी तुम्ही 10-10 दिवसाची फुलं आणून ठेवलेली आहेत आणि ती तुम्ही वापरताय रोज फ्रीजमध्ये लावून, तर हे चुकीचं आहे. असं तुम्ही करू नका. एखाद्या दिवशी तुम्ही वापरा, काही हरकत नाही, पण अगदी 10-10 दिवस तुम्ही अशी साठवलेली फुलं वापरतायत हे चुकीचं आहे. यामुळे काय होतं बघा, जी शिळी फुलं असतात तर त्यामुळे नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये खूप प्रमाणामध्ये खेचली जाते. त्याचबरोबर आपण देवांना वाहिलेली जी फुलं आहेत देवघरामध्ये, तर ती देखील दुसऱ्या दिवशी लगेचच आपल्याला काढायची आहेत, हे लक्षात घ्या तुम्ही. दुसऱ्या दिवशी नवीन फुलं तुम्ही अर्पण करा. फुलं नसतील तर काहीही हरकत नाही, तुम्ही एखादा दिवस फुलं वाहू नका, काहीही हरकत नाही, पण आधीची किंवा कालच्या दिवसाची फुलंच तुम्ही आज पुन्हा धुवून वापरताय हे चुकीचं आहे. शक्य असेल तर रोज ताजी फुलं देवाला अर्पण करण्याचा प्रयत्न करा. नवरात्रीचे शुभ दिवस सुरू होत आहेत, तर या शुभ दिवसांमध्ये छान आणि चांगल्याच गोष्टी करायच्या आहेत. जेव्हा अवेलेबल होतील तेव्हा ताजीच फुलं तुम्ही देवांना अर्पण करा, पण शिळी फुलं किंवा कालची फुलं पुन्हा तुम्ही अर्पण करताय कारण ती ताजी दिसतायत म्हणून, असं करू नका. यामुळे नकारात्मक ऊर्जा खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये येतात. आणि बरेच जण बघा फ्रीजमध्ये ठेवलेली फुलंच अर्पण करतात, तर असं का करू नये? बघा काय होतं, बऱ्याच वेळेला शिळं अन्न जे आहे ते आपल्याकडून फ्रीजमध्ये ठेवलं जातं, बऱ्याच जणांकडून ते ठेवलं जातं. कणिक म्हणा, कणिक तर फ्रीजमध्ये कधीच लावू नये, यामुळे आपल्या म्हणजे शरीराला पण ते चांगलं नाही, आरोग्याला चांगलं नाही आणि आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा या कणकेमुळे वाढतात. त्याचबरोबर शिळा भात असेल किंवा अजून दुसरे पदार्थ असतील तर ते ठेवलेले असतात आणि तिथेच आपण जर त्या फ्रीजमध्ये फुलं ठेवली तर बघा त्या फुलांचा देवाला अर्पण करण्यामध्ये म्हणजे अर्पण करून पण काहीही उपयोग नाही, कारण त्या फुलांमध्ये पण खूप जास्त नकारात्मक ऊर्जा ही साठलेली असते. त्यामुळे शक्यतो देवांना ताजीच फुलं आपल्याला वाहायची आहेत. तर बघा या प्रकारे आपल्याला या वस्तू घरामध्ये ठेवायच्या नाही आहेत. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना चैत्र नवरात्रीमध्ये कुठली कामे करायची नाही आहेत, त्याचबरोबर आपल्याला कुठल्या वस्तू घरामध्ये अजिबात ठेवायच्या नाही आहेत हे कळेल.